नमस्कार मंडळी, तर आज मी बनवणार आहे मेथीच्या पुऱ्या. तर हिवाळा आहे आणि मेथी भरपूर प्रमाणात उपलब्ध असते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते हिवाळ्यामध्ये मेथी. तर उन्हामध्ये बसून छानपैकी मी मेथी तोडून घेतली. मेथी स्वच्छ तर पुऱ्यांसाठी वाटीभर मेथी मी निवडून घेतली आणि बाकी जुडीमधली मी भाजीसाठी सुद्धा निवडून घेतली. तर आपल्याला अशा प्रकारे मेथी निवडून घ्यायची आहे. ही अशा प्रकारची पानं मेथीमध्ये येतात ती सुद्धा मी काढून घेतली. आणि पुऱ्यांसाठी देठ न वापरता फक्त पानं पानं वापरायची आहे. तर अशा प्रकारे सुद्धा मी मेथी स्वच्छ निवडून घेतली आणि त्यानंतर मेथी दोन तीन पाण्याने धुवून घेतली. मेथीच्या पुऱ्यांसाठी आपल्याला लागणार आहे एक मोठी वाटी गव्हाचे पीठ. त्यानंतर याला छान असा रंग येण्यासाठी टाकायचा आहे हळद. एक छोटा चमचा मी हळद टाकली आहे. त्यानंतर एक चमचा तिखट टाकायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर यात एक छोटा चमचा तांदूळाचं पीठ टाकलेलं आहे मी आणि त्या चमच्याने बेसन टाकलं आहे. तुम्ही बेसन म्हणजे चणा डाळीचे पीठ थोडं जास्तसुद्धा घेऊ शकता आणि तांदूळाच्या पिठाने पुऱ्या खुसखुशीत राहतात. त्यानंतर मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये चव आणण्यासाठी टाकायची आहे आपल्याला सोप. तर सोपमुळे पुऱ्यांना खूप छान अशी चव येते, तुम्ही नक्की टाकून बघा. तर सोपीला मी क्रश केले आहे, थोडी कुटून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरे एकत्र ठेचून मी त्याची पेस्ट बनवून ती सुद्धा टाकली आहे. त्यानंतर यामध्ये चिरलेली मेथी टाकायची आहे आपल्याला. आता आपल्याला हे सर्व जिन्नस तसेच कोरडे छान मळून घ्यायचे आहे, म्हणजे जे पण आपण साहित्य टाकले आहे ते पिठाला लागेल. अशा प्रकारे पूर्ण कोरडंच मळून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि त्यानंतर यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला कणकीचा गोळा हा मळून घ्यायचा आहे.
पाणी एकदम न टाकता थोडे थोडे टाकायचे आहे आणि चपात्यांना जसा आपण गोळा भिजवतो त्यापेक्षा जाडसर असा कणकीचा गोळा हा मळायचा आहे, घट्ट असा मळायचा आहे. घट्ट गोळा मळल्याने पुऱ्या फुगतात, म्हणून चपात्यांपेक्षा पुऱ्यांचा गोळा म्हणजे कणिक जी आहे ती आपल्याला घट्ट अशी मळायची आहे. त्यानंतर मी कढई तापायला ठेवली. ही लोखंडी कढई आहे आणि लवकरच तापते. आणि कढईमध्ये मी तेल तापायला ठेवले. तोपर्यंत मी पुऱ्या लाटून घेणार आहे. तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचे आहे. पुऱ्यांना गरमच तेल लागते. आपण चपात्यांना जेवढा गोळा घेतो त्यापेक्षा लहान आकाराचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि फार जाड नाही व फार पातळ नाही अशी मध्यम साईजमध्ये आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. फार पातळ पुरी ही फुगत नाही आणि तुम्ही ह्याला वाटीने आकारसुद्धा देऊ शकता किंवा अशीचसुद्धा तळून घेऊ शकता किंवा मोठी एक पोळी लाटून त्यामध्ये दोन तीन पुऱ्या वाटीने कापून घेऊन त्याला आकार देऊ शकता. तर मी नेहमी साध्याच पुऱ्या लाटते, म्हणजे लाटून घेऊन करते, पण आज मी छान आकार येण्यासाठी एकसारख्या पुऱ्या वाटीने त्याचे काप करून घेतले आहे. तर तेल आपल्याला चांगले कडकडीत गरम होऊ द्यायचे आहे. तेल जर तापले नसेल तर पुऱ्या ह्या तेलकट होतात, म्हणून सर्वात आधी लक्ष ठेवायचे आहे की तेल छान तापलेले आपल्याला हवे आहे. तर बघा पुरी किती छान फुगली आहे. तर वरून याला असं झारीने आपल्याला तेल सोडायचं आहे, म्हणजे वरूनसुद्धा छान तळल्या जाते व खालूनसुद्धा. तर बघा पुरी ही अजिबात तेलकट वाटत नाही आहे, छान खुसखुशीत अशी पुरी तयार होते. आणि तुम्ही सोप नक्की टाकून बघा, त्याने खूप छान चव येते. बघा आपली पुरी अजिबात तेलकट झालेली नाही आहे.
पुरी टाकल्यावर अशा प्रकारे गोल फिरवून आणि वरून झारीने आपल्याला तेल असे सोडायचे आहे, म्हणजे पुरी छान फुलते, पुरी छान फुगते. तर अशा प्रकारे मी बाकीसुद्धा पुऱ्या तळून घेणार आहे. तर बघा पुरी किती छान फुगली आहे आणि पुऱ्यांचा रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे. तर अशा प्रकारे मी बाकी सर्व पुऱ्या तळून घेतल्या. तर ह्या पुऱ्या तुम्ही प्रवासामध्ये नेऊ शकता. हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यात तुम्ही प्रवासाला जात असाल तर ह्या मेथीच्या पुऱ्या नक्की बनवून बघा, खूप चविष्ट लागतात. मेथीचा स्वाद खूप छान येतो आणि सोप नक्की टाकून बघा. तर बघा आपल्या खुसखुशीत आणि चवदार अशा पुऱ्या तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.